नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, आता पीक विमा भरण्याची मुदतवाढ वाढवण्यात आलेली आहे. जे शेतकरी फळपीक विमा भरणार आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना मृग बहार सन 2025 करता द्राक्ष, संत्रा, पेरू या फळांकरता या ठिकाणी नोंदणीकरता पीक विमा अर्ज भरण्याची मुदत या ठिकाणी 17/6/2025 पासून ते 30/6/2025 पर्यंत मुदतवाढ वाढवण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी 30/6/2025 पर्यंत या ठिकाणी पीक विमा भरून घ्यावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर आपण शासनाचा GR काय आहे ते सविस्तर पुढे पाहूया. तर या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, आपण स्क्रीनवरती पाहू शकता, पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार सन 2025 मध्ये द्राक्षे, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणीकरता शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक 17/6/2025 पासून 30/6/2025 पर्यंत मुदतवाढ देण्याबाबतचा आज 20 जून 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. आता याच्यामध्ये जे शासन पूरक पत्र आहे, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राज्यात मृग व आंब्या बहारामध्ये सन 2024-25, सन 2025-26 या 2 वर्षामध्ये येथील शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत मृग बहार सन 2025 मध्ये द्राक्षे, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांची नोंदणी सहभागी अंतिम मुदत 14/6/2025 अशी निश्चित करण्यात आली होती. तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या तांत्रिक अडचणी विचारात घेऊन योजनेत सहभागी होण्यासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने या ठिकाणी पत्रान्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार सन 2025 मध्ये द्राक्षे, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणीकरता शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास 17/6/2025 पासून ते 30/6/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मात्र या वाढीव मुदतीत योजनेच्या कार्यान्वयनाच्या मार्गदर्शक सूचनांमधील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करून अंमलबजावणीचे नैतिक धोके तसेच लाभार्थ्यांच्या चुकीची निवडीची जोखीम टाळण्याची कटाक्षाने दक्षता घेण्यात यावी. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या फळपीक विमा योजनेमध्ये सहभाग व्हावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे.